मुख्याध्यापकाने केला शिक्षकाच्या मदतीने तेरा वर्षीय विद्यार्थिनीवरती अत्याचार दोन जण अटक इगतपुरी तालुक्यात उसळली संतापाची लाट इगतपुरी तालुक्यातील टाकेत बुद्रुक येथे शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे शाळेच्या मुख्याध्यापकाने शिक्षकांच्या मदतीने तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचे काल शुक्रवारी समोर आले आहे गोटी पोलिसांना याबाबत माहिती समजताच रात्रीच मुख्याध्यापकासह शिक्षकाला अटक करण्यात आली आहे भारतीय न्यायसंहिता बाल संरक्षण व अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे टाकेत बुद्रुक परिसर व संपूर्ण इगतपुरी तालुक्यात या संतापजनक घटनाने खळबळ माजली या घटनेच्या निषेधात टाकेत बुद्रुक भागात आज निषेध आंदोलन होणार असल्याचे समजते दरम्यान राज्याचे शिक्षण मंत्री रामदास आजी भुसे हे कालपासून इगतपुरी शहरात नियोजित दौऱ्यानुसार उपस्थित आहेत ते इगतपुरी तालुक्यात उपस्थित असताना ही घटना घडल्याने त्यांच्या भूमिकेची लोकांना प्रतीक्षा आहे इगतपुरी तालुक्यातील टाकेत बुद्रुक येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत सहावीत शिकणाऱ्या तेरा वर्षाच्या पीडित विद्यार्थिनीवरती मुख्याध्यापक तुकाराम साबळे याने अत्याचार केला वर्ग शिक्षक गोरख जोशी आणि तुकाराम सावळे यांच्या सांगण्यावरून पीडित मुलीला शुक्रवारी दुपारी मुख्याध्यापकाच्या घरी नेले यानंतर मुख्याध्यापक तुकाराम सावळे यांनी अत्याचार करून पीडित मुलीला घरी पाठवून दिले पीडित मुलीला अत्याचारामुळे त्रास होत असल्याचे कुटुंबांच्या लक्षात आल्यावर त्यांनी घोटी पोलिसांना माहिती दिली पोलिसांनी युद्धपातळीवरती दखल घेऊन मुख्यतपक तुकाराम सावळे वर्गशिक्षक गोरख जोशी या संशयित आरोपींना अटक करून तपास सुरू केला पीडित महिच्या कुटुंबीयाने दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादीनुसारnia भारतीय न्याय संहिता व बालसंरक्षण व अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस निरीक्षक विनोद पाटील उपनिरीक्षक अजय कोटे आणि पथक तपास करीत असून परिस्थिती नियंत्रणात आहे या घटनेने इगतपुरी तालुक्यात संतापाची लाट पसरत आहे घोटी पोलिसांतर्गत इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी दीड वाजे सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि त्याचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पुल स्टेशनला गुलाश नंबर अठ्ठावन्न आपली दोन हजार पंचवीस भारतीय कायदा कलम चौसष्ट पासष्ट पंच्याहत्तर आणि पोक्सो ॲक्ट कलम चार आठ बारा यांच्यासह दाखल झालेला आहे गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आता त्यांची रितसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल गावामध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे शिक्षकाची नेमकी भूमिका काय होती शिक्षकाची भूमिका म्हणजे शिक्षकाची भूमिका शिक्षण शिकवलं पाहिजे ही त्याची वैयक्तिक भूमिका आहे परंतु त्यानं जी केली शिक्षे ती भूमिका चुकीची आहे याच्यामध्ये आता ह्या या सहकार्य करणे कारण की त्याला हे माहित आहे की एकटी मुलगी आपण एका शिक्षकाच्या घरी जायला सांगतो म्हणजे ते काहीतरी वेगळं कारण असू शकतं किंवा त्यानं का बोलवली याची चौकशी न करताना पाठवली म्हणजे त्याला त्याची गुन्ह्या करण्यासाठी सहमती आहे किंवा अपप्रेरणा आहे असं यातून दिसतंय म्हणून त्याला हे आरोपी केलेला या गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरात